जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर विद्यार्थी मित्रांनो, सकाळी सकाळी आपण गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024मध्ये ठाणे शहरसाठी 753 जागेसाठी जाहिरात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका जिल्ह्याची आपण जाहिरात आणलेली आहे आणि ही जाहिरात खूप मोठ्या प्रमाणात आहे. विद्यार्थी मित्रांनो, 753 जागेसाठी ही जाहिरात पडणार आहे. संपूर्ण जाहिरात आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्र. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर 4/1/2024 ठाणे शहर. आणि बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, विषय आहे पोलीस शिपाई चालक पोलीस संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवण्याबाबत. आणि यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे, आपण ते पटकन वाचूया. उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून सादर करण्यात येते की ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाचे आस्थापनेवरील पोलीस भरती सन 2022-23च्या अनुषंगाने पोलीस शिपाई चालक पोलीस शिपाई संवर्गाची सरळ सेवा भरतीची रिक्त पदांबाबतची माहिती या कार्यालयाकडील पत्र पोलीस भरती 2023 1/1 सॉरी 1/11/2023 अन्वये पोलीस शिपाई संवर्गातील 517 आणि चालक पोलीस शिपाई संवर्गातील 20 रिक्त पदांची माहिती सामाजिक व कप्पीकृत आरक्षणास विहित मुदतीत सादर करण्यात आलेली आहे. <clears throat> तथापि वरीलप्रमाणे पाठवलेल्या माहितीमध्ये काही वाढ झाली आहे अगर कसे याबाबतची खात्री करून अद्ययावत माहिती सादर <coughs> करण्याबाबत आपले कार्यालयाकडील निर्देशानुसार पोलीस भरती 2022-23 करिता गणना करण्यात आलेल्या रिक्त पदांचा आरक्षणनिहाय आढावा घेऊन खालीलप्रमाणे सुधारित माहिती सादर करण्यात येत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई सन 2022-23साठी 753 जागेसाठी इथे भरती होणार आहे. एक मिनटं, 753 जागेसाठी. आणि इथे बघू शकता जवळपास सर्वच कास्टला जागा आहे, फक्त भज डला जागा शून्य ठेवण्यात आलेली आहे. बाकी सर्वच कास्टला इथे जागा देण्यात आल्या आहे. भरपूर प्रमाणात या जागा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे आपण हे फोटो टाकणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तिथे तुम्ही व्यवस्थित बघू शकता. धन्यवाद.